तर मित्रांनो, हा आहे आजचा आपला प्रॉफिट. प्रॉफिट जाणून घ्यायच्या आधी तुम्हाला माझे कष्ट बघावे लागतील. खूप सारे कष्ट करून मी आज बेले या गावी बाजारासाठी भाजीपाला घेऊन गेलो होतो. त्यात इन्क्लुडिंग आपण कोबी आणि वांगे नेली आहेत. तुम्हाला जर आजचा प्रॉफिट, लॉस आणि आजचा दिवस माझा कसा गेला, बाजारात किती प्रॉफिट राहतो, किती लॉस होतं, हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूयात.
फ्रेंड्स, तर कसे आहात? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मराठी ब्लॉग्स बरानी ब्लॉग्समध्ये. आता तुम्ही विचार करता असाल की मी इथं काय करतोय. आपण ना नवीन बिझनेस सुरुवात केलेला आहे. आपण काय करतो, हे शेतातला, आपल्या शेतातला माल घेतो आणि बाजारात जाऊन विकतो. मी सुरुवात केलेले कमीत कमी 5-6 दिवस झाले ते. 1 तारखेपासून आपण हा नवीन बिझनेस सुरुवात केलेला आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला भेटतोय आणि यात डबल मार्जिन शिल्लक राहते. आपण जर हा गड्डा, हा आहे कोबीचा गड्डा, आपण शेतातून आहे ना चांगले गड्डे घेतो, म्हणजे खराब झालेला, आळे असलेला अजिबात तसले काय गड्डे घेत नाही. आणि तुम्ही बघू शकता हे गड्डे घ्यायचे. हा गड्डा आपल्याला कमीत कमी 4 रुपयाला पडतो. आता कोबीला मार्केट खूप कमी झालेलं आहे आणि आपण तिथं 10 रुपयाला विकतो. हा गड्डा बघू शकता, फक्त 10 रुपयाला हा गड्डा विकतो आपण आणि आपल्याला प्रॉफिट मार्जिन पण चांगलं राहतं. मी दिवसाला कमीत कमी 200 गड्डे सेल करतो. आता 200 गड्डे आणि याच्यात इन्व्हेस्टमेंट किती, हा बिझनेस कसा आहे तुम्हाला कळलं ना ह्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला तर मग आता आपल्याला बनवायची आहे 1 बिलियन डॉलरची कंपनी आणि हा आपला आत्ताची सुरुवात आहे. आणि घरी बसण्यापेक्षा म्हणलं चला काहीतरी स्टार्टअप तर सुरुवात करूया. झाला सक्सेसफुल तर झाला, नाही तर आपलं नेहमीच चालूच आहे रडगाणं. आता मी हे पटपट भरून घेतो आणि मग त्यानंतर आपण जाऊया बाजारात. बाजारात एक वेगळीच मजा असते आणि तिथं आपला प्रोडक्ट सेल करायला खूप मजा येते, खूप म्हणजे खूप जास्त मजा येते. आणि तुम्ही विचार करत असाल, अरे याचं शिक्षण तर बी फार्मसी झालेलं आहे आणि हा काय बिझनेस करतोय, याने मेडिकलवरती जायचं, एखाद्या कंपनीत जायचं. मला तिथं पण खूप लोक विचारतात मेडिकलवरती जायचं, तिकडं सुखासुखी जीवन जगायचं, जॉब करायचा. पण आपलं कसं आहे, आपल्याला तसलं काही करायचं नाहीये, कारण आपलं पहिल्यापासून स्वप्न आहे आपल्याला एक कंपनी बनवायची आहे. आणि जर कंपनी बनवायची असेल तर <laughs> मला नाही वाटत जॉब करून किंवा मेडिकलवरती जाऊन कंपनी होईल आपली. अरे देवा, हे व्यवस्थित आहे ना, असं साईडने भरून घ्यावं लागतं हे गोण्या.
आज आपण ना कोबीसोबत वांगी पण घेतलेली आहेत. आपली वांगी घरची स्वतःची आहे आणि आता मी जी कोबी भरतोय ना ही आपल्या मित्राची आहे, म्हणजे आकाश भाऊंची कोबी ही. आणि आता आपण त्याला काही तसं ठरवून नाही घेतलेली ही कोबी, पण त्याला सांगितले जसं पैसे होतील तसं तुला याच्यातून निम्म देईन मी. म्हणजे जर 5,000 झाले तर त्याला 2,500 द्यायचे, 10,000 झाले तर त्याला 5,000 द्यायचे. मी तुम्हाला संध्याकाळी सांगेन, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा तुम्ही, तुम्हाला संध्याकाळपर्यंत कळेल की माझा 5 दिवसाचा प्रॉफिट, 5 दिवसात मी किती सेल केला, कसं काय केलंय हे तुम्हाला शेवटपर्यंत कळेल. हे बघा, जवळपास आपलं काम तर चालूच आहे आता. आणि मी तुम्हाला सविस्तर संध्याकाळी ना हे आपलं बिझनेस मॉडेल आहे ना ते एक्सप्लेन करेन. कारण नुसतं आपण बाजारात जाऊन कोबी फ्लावर विकून तर आपली कंपनी नाही सुरुवात करू शकत. सुरुवातीला ठीक आहे, सुरुवात करू शकतो आपण कोबी फ्लावर विकून, पण पुढं भविष्यात कंपनी बनवायची असेल तर काहीतरी मोठा माइंडसेट लागन, मोठाले विचार करावा लागतील. हा छोटा विचार नाही आहे, पण 1000-2000 रुपयाने आपलं काहीच होणार नाही आहे. चला मी पटपट सगळं भरून घेतो, तवर तुम्ही ना कुठं जाऊ नका. तुम्हाला आता घेऊन जाणार आहे मी हे भरून झाल्यावरती बाजारात. चला एन्जॉय करूया मग बाजारामध्ये.
हे बघू शकता आता आपण ना इथं गोण्या आणून ठेवलेल्या आहेत, ह्या गाडीवरती न्यायच्या काही, आणि आपला मित्र आकाश भाऊ ते येतात त्यांच्या गाडीवर काही. आणि आता आपण चाललेलो आहे मार्केटला.
तर मित्रांनो हे बघू शकता आता आपण आणलेली आहे वांगे आणि कोबी, आणि हा आहे बेल्ह्याचा बाजार. सुंदर असा हा बाजार भरतो इथं आणि खूप मोठा बाजार भरतो. इथं बैलांचा पण बाजार असतो, पण बैलांचा बाजार सकाळी असतो. हे बघू शकता सुंदर असा सनसेट आणि संध्याकाळचा वेळेस सनसेट बघून आपला माल बराचसा संपत आलेला आहे. आता थोडासाच माल राहिलेला आहे. ह्या काकांनी 2 कोबीचे गड्डे घेतले, त्यांना बोललो की थांबा थोडंसं व्हिडिओ काढू द्या आणि सगळं.
तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत आजचा प्रॉफिट किती झाला, लॉस किती झाला. तर चला तर मग हे पैसे मोजूयात. मी पटपट पैसे मोजून घेतो. हे आहेत 500 500च्या 2 नोटा, म्हणजे हे झाले 1000 रुपये.
हे आहे 100च्या नोटा, 1 2 3 4 5, हे आहेत 500, म्हणजे झाले 1500 रुपये. आणि त्याचबरोबर 200च्या 2 नोटा म्हणजे किती झाले 1900 रुपये झाले. आणि 50च्या नोटा मोजूयात, 1 2 3, म्हणजे 1900 प्लस 150 रुपये, म्हणजे आपले टोटल सगळे झाले 2050 रुपये झाले. आणि त्याचबरोबर आता आपण 20च्या नोटा मोजूयात. या 3 आहेत, 3, या 5 नोटा आहेत, म्हणजे किती झाले टोटल 100 रुपये झाले. आणि म्हणजे टोटल किती झाले सगळे 2250 प्लस 100 रुपये सगळे झाले. तर आपले मित्रांनो 2150 रुपये झालेत. अजूनही 10-10 रुपयाचे आहेत आणि 20-20 रुपयाचे अजून 1 2 3 या 20 रुपयाच्या 20 रुपयाच्या दोन नोटा आहेत. पण आपण काय केलं, एक 10चा ठोकळा इकडं ठेवू म्हणजे हिशोबाला बरं पडेल. म्हणजे की झालं ते 2150 झाले ते, म्हणजे आता टोटल झाले ते 2200 रुपये झाले ते. आता आपण ना 10-10च्या नोटा मोजणार आहेत आणि एक 20ची नोट आहे आपल्याकडं. तर मग आता आपण ना पटकन ठोकळे मोजून घेऊयात. आता ठोकळे आहेत 1 2 3 4 5 आणि आता 5 5चे ठोकळे आहेत. हे झाले 6 आणि 7 70, एक 20ची नोट आहे 80, परत त्याचबरोबर एक आपली 20ची नोट राहिली होती. म्हणजे टोटल किती झाले 80 90 100, म्हणजे 2300 रुपये झाले. आणि त्याचबरोबर हा आपल्याला एक 20 रुपयाचा ठोकळा भेटलेला आहे. I think तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, एक मिनिट, हा आहे 20 रुपयाचा ठोकळा. तर आज आपली टोटल कमाई झालेली आहे फक्त फक्त नाही बोलता येणार, भरपूर येते, 2320 रुपये का 2220, एक मिनिट फक्त. तर मित्रांनो आजची आपली टोटल कमाई आहे 2320 रुपये. आणि आता यात आपली यात आपल्याला शिल्लक किती राहिले तुम्हाला सांगतो मी. आपण नेले होते 150 गड्डे, म्हणजे किती झाले 150 गड्डे ते घेतले होते आपण 4 रुपयाने. आणि त्याचबरोबर 30 किलो आहे ना वांगी नेली होती, ती आपली घरचीच वांगी होती, <coughs> 30 किलो वांगी. आणि जर आपण हिसाब केला आपण कोबी विकली आहे 10 रुपयांनी, तर त्याचे टोटल होतात ते 1500 रुपये त्याचे झाले. आणि वांगी आपली 30 रुपयांनी, 30 रुपयाची होती. तर मित्रांनो, वांगी होती आपली 30 किलो वांगी होती. आणि त्याचबरोबर आजचा आपली टोटल इन्व्हेस्टमेंट आहे 150 गुणिले 4, टोटल किती झाले? 15 1 15 15 15 15 चौक 60, 600 रुपये आपण ना कोबीचे कांदे घेतले होते. आणि वांगी तर आपली घरचीच होती, त्यामुळं आपण ते काही इन्क्लूड करत नाही आहेत. आणि जर इन्क्लूड केलं तर जो गल्ला आहे तो झालेला आहे 2320 रुपये झालेले आहेत. आणि आता मी तुम्हाला सांगतो आपली कमाई किती. आपण 4 रुपयांनी कोबीचा गड्डा घेतला होता, ते आपले 150 गड्डे होते. आणि त्या 150 गड्ड्यांचा झालेला आहे 600 रुपये. 15 इंटू 4 60 आणि तो 0 खाली घेतला तसाच. मॅथमध्ये मी चांगला हुशार होतो, त्यामुळं आपल्याला मॅथ हे कॅल्क्युलेशन काय अवघड नाही जाते. ते झाले आपले 600 रुपये. आणि आता मार्केटला रेट म्हणजे वांगी तर आपली घरचीच होती, तर पण मी तुम्हाला सांगू इच्छितो वांग्याला रेट चालू आहे 20 रुपये आणि 20 इंटू 30 किलो तर ते झालेले आहेत, ते पण 600 रुपये झालेले आहेत. टोटल इन्व्हेस्टमेंट आहे आपली बघितलं तर 1200 रुपये आणि आपले झालेले आहेत 2320 रुपये झालेले आहेत आपले टोटल. तर आता मी तुम्हाला सांगतो आपला प्रॉफिट किती आहे. तर मित्रांनो, आपला प्रॉफिट आहे 1120 रुपये. त्यातून परत 50 रुपये वजा करायचे. ते 50 रुपये कसले तर आपला पेट्रोलचा खर्च 0. तर मी तुम्हाला सांगतो पेट्रोलचा खर्च वजा जाऊन राहिलेले आहेत आपल्याला. तर टोटल खर्च राहिलेला आहे आपल्याला 1070 रुपये राहिले आहेत. आणि आपण तिथं किती 20 रुपयाचं चणे फुटाणे खाल्ले होते, कारण तिथं ओरडायचं आरडायचं त्यासाठी पण थोडीशी एनर्जी लागते, म्हणून आपण तिथं 20 रुपयाचे चणे फुटाणे खाल्ले होते. तर टोटल आपला प्रॉफिट आहे 1050 रुपये. तर मित्रांनो, मी आज कमवलेले आहेत 1050 रुपये. आणि जर मी ते 600 रुपये न वजा करता टोटल जर काढली तर आपला प्रॉफिट मार्जिन सुद्धा वाढतो. तर आपला प्रॉफिट आहे तसा बघितलं तर 1050 प्लस 600 रुपये, तर आपला प्रॉफिट आहे 1650 रुपये. आणि आजचा दिवस खूपच जास्त प्रॉफिट भेटलेला आहे 1650 रुपये. तर मी आठवड्यातून 5 बाजार करतो, कमीत कमी मला आहे ना प्रत्येक आठवड्याला 1500 रुपये तर मिनिमम शिल्लक राहतात. आणि त्यामुळं माझे ना 5 दिवसाचे ना कमीत कमी ना तुम्हाला सांगतो 7500 रुपये ना इन हँड प्रॉफिट राहतो माझा एका आठवड्याचा. तर आठवड्यात ते ना कमीत कमी माझं असं डोक्यात आहे की आठ किती 7500, 35-40, 35-40चे आहे ना अराऊंड आहे ना आपल्याला महिन्याला शिल्लक राहील. आणि आता आपण फक्त आहे ना एक किंवा दोनच माल घेऊन जातोय. त्याचबरोबर आता मी उद्यापासून कोथिंबीर पण घेऊन जाणार आहे. आणि ती कोथिंबीरचं असं सांगतो की ती कोथिंबीर आपल्याला फ्रीमध्ये भेटलेली आहे. तिला काय आपण आपला मित्र आकाश आहे ना, आकाशचीच कोथिंबीर आहे. त्यांनी काय केलंय, कोथिंबीर आधी निघून गेलेली होती आणि ती परत उगून आली. ती खुडून आल्यामुळे ती परत उगून आली. आणि आता आपण काय केलंय, ती कोथिंबीर काढून बाजारात विकतो. तर बघू आता त्याचा रिस्पॉन्स कसा राहतोय, विकतोय कसं त्याच्यावरती. पण आजचा आपला प्रॉफिट आहे फक्त 1650 रुपये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, लाईक शेअर कमेंट नक्की करा.